विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Learn With Sai या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आजच्या क्लासमध्ये संख्यांचे प्रकार हे पाहणार आहोत. संख्यांचे प्रकार कोणकोणते आहेत ते पाहणार आहोत. सर्वात पहिला संख्यांचा प्रकार आहे संख्यांचे प्रकार. संख्यांचे प्रकार त्याच्यामध्ये पहिला एक नंबरचा संख्यांचा प्रकार आहे नैसर्गिक संख्या. नैसर्गिक नैसर्गिक संख्या म्हणजे नैसर्गिक संख्या म्हणजेच यालाच आपण इंग्लिशमधनं म्हणतो natural number. Natural number natural number म्हणजे काय, जी ही संख्या एक पासून सुरुवात होते. सर्वात लहानात लहान नॅचरल नंबर आणि सर्वात लहानात लहान नैसर्गिक संख्या ही एक आहे. जर समजा या संख्येची जर समजा व्याख्या जर म्हणायची म्हणलं तर ज्या संख्येची सुरुवात ज्या संख्येची सुरुवात ज्या संख्येची सुरुवात एक पासून होते एक पासून होते त्या संख्येला आपण नैसर्गिक संख्या असं म्हणतो. नैसर्गिक संख्या सर्वात जर समजा आपल्याला प्रश्न जर विचारला सर्वात लहानात लहान नैसर्गिक संख्या कोणती, तर सर्वात लहानात लहान नैसर्गिक संख्या लहानात लहान नैसर्गिक संख्या एक, लहानात लहान नैसर्गिक संख्या एक आणि मोठ्यात मोठी नैसर्गिक संख्या कोणती म्हणलं तर मोठ्यात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही. मोठ्यात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही, सांगता येत नाही. त्याच्यानंतर जर समजा सर्वात लहानात लहान दोन अंकी नैसर्गिक संख्या जर विचारलं तर सर्वात लहानात लहान दोन अंकी नैसर्गिक संख्या दहा आणि सर्वात मोठ्यात मोठी जर समजा दोन अंकी किंवा सर्वात मोठ्यात मोठी दोन अंकी नैसर्गिक संख्या जर विचारलं तर नव्याण्णव. पण मोठ्यात मोठी जर समजा नैसर्गिक संख्या जर विचारलं तर ती मोठ्यात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही. का का सांगता येत नाही तर सर्व मो ही नैसर्गिक संख्याची सुरुवातच ही एक पासून झाली आणि त्यानंतर जर समजा जसं जसं समोर समोर जाऊ समजा जसं जसं जर समजा समोर पहिल्यापासून एक पासून जर गेलो तरी ती नैसर्गिक संख्या, शंभर जर झालं तर नैसर्गिक संख्या, त्यानंतर हजार जर झालं तरी नैसर्गिक संख्याच आहे, त्यानंतर एक लाख झालं असं दस एक लाख झालं, दस लाख झालं, दस कोटी झालं, कोटी झालं, अब्ज झालं, ह्या सगळ्या जसं जसं समोर समोर जाईल तसं तसं हे सगळ्या काय असतात नैसर्गिक संख्या असतात. फक्त आणि फक्त लक्षात ठेवायचं नैसर्गिक संख्येची सुरुवात ही एक पासूनच होते आणि मोठ्यात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही. लहानात लहान नैसर्गिक संख्या एक आणि मोठ्यात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही. त्याला आपण जर समजा डिनोट जर करायचं म्हणलं तर नैसर्गिक संख्येला डिनोट आपण काय करतो ते एन एन डिनोट करतो आणि सुरुवात एक पासून होती, एक दोन तीन चार पाच असं करत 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 नैसर्गिक संख्या काय होते वाढत जाते. नैसर्गिक संख्येमधला फरक हा एकचा असतो, बरोबर. नैसर्गिक संख्येमधला फरक हा एकचा असतो. त्यानंतर दोन दोन नंबरची दोन नंबरचा संख्यांचा प्रकार आहे पूर्ण संख्या. पूर्ण संख्याची सुरुवात, पूर्ण संख्या म्हणजे काय, पूर्ण संख्या दोन नंबरचा संख्येचा प्रकार आहे पूर्ण संख्या. या पूर्ण संख्येची सुरुवात ही पूर्ण संख्येची सुरुवात ही होत असते, सुरुवात होते झिरो पासून, सुरुवात होते झिरो पासून. लहानात लहान पूर्ण संख्या ही झिरो आणि मोठ्यात मोठी नैसर्गिक मोठ्यात मोठी पूर्ण संख्या सुद्धा सांगता येत नाही, बरोबर आहे. मोठ्या मोठ्यात मोठी संख्या पूर्ण संख्या सुद्धा सांगता येत नाही. त्यानंतर त्यानंतरचा संख्येचा प्रकार आहे समसंख्या. समसंख्या समसंख्या हा थोडा महत्त्वाचा संख्येचा प्रकार आहे. समसंख्या म्हणजे काय, तर त्या संख्येत ज्या संख्येची सुरुवात किंवा ज्या संख्येचं एकक स्थान ज्या संख्येचं एकक स्थान एकक स्थान पाहावं लागतं. या संख्येचं एकक स्थान जर पाहिलं तर या ज्या संख्येच्या एकक स्थानी झिरो कॉमा दोन कॉमा चार कॉमा सहा कॉमा आठ या संख्या येतात, त्या संख्येला आपण समसंख्या असं म्हणतो. समसंख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येचे एकक स्थानी झिरो दोन चार सहा आठ या संख्या येतात त्या संख्येला आपण समसंख्या असं म्हणतो. जर समजा उदाहरण जर विचारलं तर काय करायचं, समजा फॉर एक्झाम्पल तुम्हाला कोणतंही जर उदाहरण विचारलं तर या संख्येच्या सगळ्यात शेवटी म्हणजे एकक स्थान कोणतं आहे ते एकक स्थान पाहायचं. एकक स्थान कोणतं आहे या संख्येचं, तर एकक स्थान आहे सहा. मग हे सहा जर समजा या संख्येमध्ये या जर समजा कोणत्याही संख्येमध्ये जर असेल, सहा जर एकक स्थानी असेल तर ती समसंख्या, नाहीतर समसंख्या नाही. त्यानंतर दोन दोन नंबर तीन नंबरची विषम हे आहे संख्येचा प्रकार आहे विषम संख्या. विषम संख्या विषम संख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येच्या जसं आपण समसंख्ये समसंख्येमध्ये पाहिलं की ज्या संख्येच्या एकक स्थानी झिरो दोन चार सहा आठ या संख्या येतात त्या संख्येला समसंख्या म्हणतो. तसंच ज्या संख्येच्या एकक स्थानी ज्या संख्येच्या एकक स्थानी एकक स्थानी झिरो सॉरी एक तीन पाच सात आणि नऊ या संख्या येतात, ज्या संख्येच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ हे नंबर येतात त्या संख्येला आपण विषम संख्या म्हणतो. फॉर एक्झाम्पल फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये दोन हजार तीनशे पंचावन्न याच्यामध्ये जे समजा एकक स्थान जर पाहिलं तर एकक स्थान काय आहे, पाच आहे. एकक स्थानावरून आपल्याला जर एकक स्थानावरून समजतं की ती समसंख्या आहे का विषम संख्या आहे. मग या संख्येच्या एकक स्थान पाहिलं तर या सम या संख्येच्या एकक स्थानी पाच आहे म्हणजे ही ही संख्या कोणती आहे, तर विषम संख्या आहे. जर समजा दुसरं जर असं जर उदाहरण जर घेतलं तर दोन हजार चारशे चौसष्ट, मग या संख्येचं एकक स्थान काय आहे, तर चार आहे. मग चार म्हणजे कोणत्या याच्यामध्ये येतं, झिरो दोन चार सहा आठ मध्ये येतं, म्हणून त्याच्यामधला चार हा अंक आहे, एकक स्थानी चार हा अंक आहे म्हणून समसंख्या. त्यानंतर हे जर समजा दोन हजार तीनशे पंचावन्न संख्या जर पाहिली, या संख्येचं एकक स्थान पाच आहे म्हणजे एक तीन पाच सात नऊ यामधला एक नंबर म्हणून या संख्येला आपण काय म्हणतो, विषम संख्या. त्यानंतरचा संख्येचा प्रकार आहे मूळ संख्या. मूळ संख्या मूळ संख्या मूळ संख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येला ज्या संख्येला ज्या संख्येला एक व त्याच संख्येने भाग जातो, एक व त्या संख्येने भाग जातो त्या संख्येला आपण काय म्हणतो? मूळ संख्या म्हणतो. सर म्हणसाल हे कसं? तर मूळ संख्या म्हणजे काय, तर ही थोडं वेगळं आहे. ज्या संख्येला एक ना आणि त्या संख्येने भाग जातो म्हणजे एक जर समजा कोणतीही जर समजा संख्या घेतली, जर समजा ही दोन्ही संख्या घेतली, या दोन संख्येला जर समजा फक्त आणि फक्त जर एक न याच्या दोन संख्येचे दोनच फॅक्टर पडायला पाहिजे, एक एक तर एकच पडायला पाहिजे आणि दोन पडायला, म्हणजे एक आणि दोन या याच पाड्यामध्ये जर समजा ही संख्या आली त्या संख्येला आपण काय म्हणायचं? मूळ संख्या म्हणायचं. जर समजा याच्या व्यतिरिक्त जर समजा आपण ही जर सहा संख्या घेतली, ही जर मूळ संख्या आहे की नाही जर पाहायचं म्हणलं तर या संख्येला कितीने भाग जातो? या संख्येला एक न पण भाग जातो, दोन न पण भाग जातो, तीन न पण भाग जातो आणि सहा न पण जातो. म्हणून या संख्येला जर समजा या संख्येचे जर फॅक्टर जर समजा एक आणि सहा जर पडले असते, दोनच जर पडले असते तर ही मूळ संख्या. तर पण याच्या व्यतिरिक्त दोन आणि तीन या दोन संख्येने भाग जातो म्हणून ही मूळ संख्या नाही. जर समजा ज्या संख्येला फक्त आणि फक्त जर आता जर समजा आपण एक्झाम्पल घेतलं अकरा, या संख्येचे फक्त आणि फक्त दोनच भाग पडायला पाहिजे, ते कोणते? एक एक पडायला पाहिजे आणि अकरा एक पडायला पाहिजे. या दोन संख्येच्या व्यतिरिक्त दुसरा जर भाग पडला तर ती मूळ संख्या नाही. आणि फक्त आणि फक्त एक आणि या अकरा या संख्येचा जर समजा असे दोनच जर भाग पडले तर ती मूळ संख्या आहे. म्हणजे एक ते शंभर पर्यंत किती? एक ते शंभर पर्यंत एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. एक ते शंभर पर्यंत एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. हे झाले आपले संख्येचे प्रकार. बाकी याच्या व्यतिरिक्त राहिलेले संख्येचे प्रकार आपण दुसऱ्या भागामध्ये किंवा दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.